नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, चॅनल सुरू करून काही महिने झाले आणि तेव्हापासून मनात होतं की काहीतरी वेगळं घेऊन यायचं आणि वेगळं म्हणजे काय असा प्रश्न मनात होता आणि ते वेगळं आज काहीतरी स्वामींच्या कृपेने तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, चित्रपट हा आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय आणि चित्रपट म्हटल्यानंतर चित्रपटांचे अभ्यासक आपल्या इंडस्ट्रीत अनेक जण आहेत, पण त्यापैकी काही महत्त्वाची नावं अशी आहेत की ज्यांनी अनेक वर्ष, खरं तर अनेक दशकं या क्षेत्रात चित्रपट अभ्यासक म्हणून काम केलेलं आहे. त्यांच्या वेगवेगळ्या पुस्तकांना पुरस्कार मिळालेले आहेत. आता हो, प्रस्तावना जास्त करत नाही. प्यार जिंदगी है हे पुस्तक लिहिणाऱ्या चित्रपट अभ्यासक सुप्रसिद्ध लेखिका अनिता पाध्ये आज आपल्यासोबत आहेत या पॉडकास्टमध्ये. आणि आनंदाची गोष्ट ही की प्यार जिंदगी है या त्यांच्या पुस्तकाला महाराष्ट्र साहित्य परिषदेचा अपर्णा मोहिले पुरस्कार मिळाला आहे. अनिताताईंचं आपण स्वागत करूया. नमस्कार अनिताताई.
नमस्कार.
सर्वप्रथम अभिनंदन.
हो, धन्यवाद.
आणि आम्हाला जाणून घ्यायचं आहे की प्यार जिंदगी है, तुम्ही अनेक पुस्तकं लिहिली आहेत, त्याबद्दल आपण येणारच आहोत, पण प्यार जिंदगी है मध्ये नेमकं काय आहे ते आमच्या या सगळ्या लोकांना सांगा.
प्यार जिंदगी है हे नाव जरी हिंदी असलं ना तरी म्हणजे पहिल्यांदा मी सांगते की हे मराठी पुस्तक आहे, कारण बऱ्याचदा प्रेक्षकांचा किंवा वाचकांचा असा गैरसमज होतो की प्यार जिंदगी आहे म्हटल्यानंतर हिंदी पुस्तक आहे का, तर हे मराठी पुस्तक आहे. मात्र याच्यामध्ये मी 12 सिलेक्टिव्ह रोमॅन्टिक हिंदी चित्रपट घेतलेले आहेत की जे लोकप्रिय पण झाले आणि त्याच्यामध्ये प्रेमाचे वेगवेगळे भाव आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये त्याग आहे, त्याच्यामध्ये एक अट्रॅक्शन आहे, त्याच्यामध्ये एक टीन एज लव जे असतं याच्यामध्ये तर तसं आहे. त्याच्यानंतर एक घरामधलं जर का वैर असेल दोन घरांमधली तर त्याचा परिणाम ज्या समजा त्या घरातली दोन घरातली तरुण तरुणी प्रेम करत असेल तर त्यांच्यावरती काय होतो, अशी मी विविध सगळे भाव घेतलेले आहेत प्रेमाचे आणि मी 12 चित्रपट निवडले. आणि हे चित्रपटाचा हा माझा जो स्पॅन आहे तो असा आपण धरूया की 50 सालापासून ते 2000पर्यंतचा ते चित्रपट आहेत. आणि माझा पहिला जो चित्रपट मी निवडला याच्यासाठी तो देवदास आहे, जे दिलीप कुमार यांचा देवदास. कारण देवदास आपल्याकडे ना जवळजवळ 17 ते 18 वेळा बनलेला आहे वेगवेगळ्या भाषांमधून. आणि इवन 1965मध्ये तो पाकिस्तानमध्ये सुद्धा देवदास चित्रपट बनला होता. आणि देवदास घेण्याचं पहिलं म्हणजे त्याचं सिलेक्शन करण्याचं कारण फक्त हे नाही आहे की देवदास म्हणजे हे, कारण देवदास मला असं वाटतं ना की प्रेमभंग झालेल्या तरुणांचा ब्रँड अँबॅसेडर आहे असं मला वाटतं. <laughs> की आजही लोक समजा कोणी तरुण त्याचा प्रेमभंग झाला असेल किंवा काहीतरी, अरे देवदास बनू नकोस वगैरे असं म्हणतात. पण त्याच्यापेक्षा सुद्धा असं होतं ना की आपल्याकडे जो पूर्णतः रोमॅन्टिक, कारण आपल्याकडे तसे बघितले आपण चित्रपट मराठी म्हणा किंवा हिंदी, तर त्याच्यामध्ये एक प्रेम असतंच, म्हणजे हिरो हिरोईन असतं, त्यांचं प्रेम दाखवलं जातं, परंतु एक टोटली रोमॅन्टिक चित्रपट असा तो आपल्याकडे पहिल्यांदा बनला पूर्णतः तो देवदासच होता आणि तो मूक चित्रपट होता, 1928 साली बनला. आणि त्याच्यानंतर 1935 साली बंगाली भाषेमध्ये हा चित्रपट बनला, PC बरुआंनी केला होता. ते स्वतः हिरो होते आणि त्यावेळेला जे देवदासचे लेखक आहेत कादंबरीचे शरदचंद्र चट्टोपाध्याय, तर ते हजर होते असायचे सेटवरती आणि ते सांगायचे की आता माझ्या चुन्नीलाल जसा मी लिहिला आहे तसा तो साकार होतोय का, किंवा देवदास कसा साकार होतोय. आणि तो इतका सुपर डुपर हिट चित्रपट झाला बंगालमध्ये. आणि एका कादंबरीवरून कसा चित्रपट बनवला पाहिजे, कसा किंवा कसा बनवला गेला पाहिजे ना, याचं ते उत्तम उदाहरण आहे तो चित्रपट म्हणजे. आणि तो चित्रपट न्यू थिएटर्सचा होता, कलकत्ताची संस्था होती. आणि त्याच्यानंतर मग त्यांनीच 1936 साली के. एल. सैगलना घेऊन हिंदीमध्ये चित्रपट बनवला देवदासचा. आणि त्या चित्रपटाने सैगल साहेब हे स्टार बनले रातोरात. आणि त्या चित्रपटाला आणि एक मी गमतीदार किस्सा सांगते की बंगाली भाषेमध्ये जो देवदास बनला तर त्याच्यामध्ये बिमल रॉय जे होते दिग्दर्शक, तर ते त्याच्यामध्ये स्टील फोटोग्राफर होते. आणि कारण ते कॅमेरामन म्हणून बनायला आले होते या फील्डमध्ये, तर ते स्टील फोटोग्राफर होते. आणि हिंदीमध्ये बनला जेव्हा सैगलांचा, तेव्हा ते असिस्टंट कॅमेरामन होते. आणि त्यावेळेला त्यांना असं वाटलं होतं की जर का मी कधी दिग्दर्शक झालो तर मी देवदास वरती पिक्चर बनवेन, आणि म्हणून मग त्यांनी तो दिलीप साहेबांना घेऊन नंतर बनवला.
बरोबर. मुळात जे चित्रपट तुम्ही निवडलेले आहेत की 1950 पासून 2000पर्यंत, म्हणजे तिथेही 5 दशकं आली. देवदासचं एक उदाहरण तुम्ही सांगितलं, अजून कोणकोणते चित्रपट तुम्ही निवडले त्या पुस्तकात?
एक आहे तेरे घर के सामने, की हा चित्रपट असा आहे ना की ह्याची दोन वैशिष्ट्य आहेत, तीन वैशिष्ट्य मी सांगेन, ज्याच्यामध्ये म्हणजे देवानंद आणि नूतन यांचा चित्रपट आणि विजय आनंदनी तो डिरेक्ट केला होता. तर त्याची तीन वैशिष्ट्य मी सांगेन की आपल्याकडे आत्तापर्यंतसुद्धा हे चालतं, म्हणजे आता आपण फॉरवर्ड झालो आहोत बऱ्याचशा किंवा जागतिक स्तरावरती भारतीय चित्रपट जातात, परंतु अजूनही आपल्याकडे ना प्रेम कहाणी दाखवायची असेल ना तर हिरो किंवा हिरोईन यातलं कोणीतरी एक गरीब असतं, नाहीतर ना त्यांची कास्ट वेगळी असते, तर त्याच्यामुळे मग तो विरोध असतो किंवा काही, आणि विलन असतो एक, म्हणजे विलन हा प्रत्येक चित्रपटामध्ये बिब्बा घालणारा असतो, म्हणजे सर्वसाधारण चित्रपटामध्ये सुद्धा. मात्र तेरे घर के सामनेमध्ये ना जे देवानंद यांचं कॅरेक्टर आहे किंवा नूतन यांचं आहे, ते दोघंही वेल टू do फॅमिलीतले आहेत, ते दोघंही एज्युकेटेड फॅमिलीमधले आहेत. या चित्रपटामध्ये ना कोणी विलन नाही आहे, कुठलाही खलनायक नाही, जे सरकमटन्सेस आहेत, जी परिस्थिती बनते ती विलन आहे की त्याच्यामुळे ते वेगळे होतात किंवा काही. आणि तिसरं त्याचे वैशिष्ट्य म्हणजे हा कॉमेडी वेनी चित्रपट बनवला आहे की जो मला असं वाटतं की रोमॅन्टिक फिल्म ही कॉमेडी वेनी हे एकमेव उदाहरण असेल. त्याच्यानंतर मी अनुपमा चित्रपट घेतलेला आहे ऋषिकेश मुखर्जी यांचा, ज्याच्यामध्ये धर्मेंद्र आणि शर्मिला टॅगोर होत आहेत. तर हा चित्रपट म्हणजे हा एक ऋषिकेश मुखर्जींची मावस बहीण होती आणि तिच्या आयुष्यामध्ये असं घडलं होतं की तिचा जन्म झाला आणि तिची आई वारली, तर तिचा वडील तिचे तिरस्कार करत असत आणि हे त्या ऋषिदांनी बघितलं होतं आणि त्यांना असं वाटायचं की मग ती रडायची ऋषिदांकडे येऊन बहीण की मला माझ्याशी वडील असं वागतात किंवा काही, आणि ते कुठेतरी त्यांच्या डोक्यामध्ये होतं, बॅक ऑफ the mind. आणि जेव्हा ते दिग्दर्शक झाले तेव्हा त्यांनी केलं की मी ह्या विषयावरती बनवेन की एक मुलगी आहे आणि कुठल्याही घरामध्ये कोणाचं निधन होतं याच्यासाठी कोणी तो दोष नसतो त्या व्यक्तीचा, बाकीच्यांचा. तर त्याच्यावरती हा अनुपमा हे केला. आणि अनुपमा बघा की याच्यामध्ये ती म्हणजे तुम्ही शर्मिला टॅगोर यांचं कॅरेक्टर बघितलं तर त्या 2 तासाच्या, कारण त्यावेळेला 2-2.5 तासाचे चित्रपट बनायचे, हल्ली 1.75 तासाचे बनतात. तर 2-2.5 तासाच्या चित्रपटामध्ये ना त्या 10 मिनटंसुद्धा त्यांना डायलॉग नाही आहेत. त्यांचं संपूर्ण आहे ना एक्सप्रेशननी त्यांनी हे केलं, ते त्या बोलत नाहीत, म्हणजे त्यांचं कॅरेक्टरच असं आहे. आणि त्यातला जो नायक आहे तो त्या नुसता प्रेम करणारा नायक नाही आहे, तो त्या मुलीमध्ये कॉन्फिडन्स निर्माण करतो की नाही, तू हे जे घडलं तुझ्या आयुष्यामध्ये त्याच्यामध्ये तुझा दोष नाही आहे आणि तू स्वतःचं अस्तित्व म्हणून काहीतरी हे कर, स्वतःच्या आनंदासाठी जग. आणि मला असं वाटतं हे खऱ्या प्रेमाची अनुभूती असते की त्या प्रेमाने तुम्हाला कुठेतरी पुढे नेलं पाहिजे.
बरोबर.
हां, तर तो चित्रपट आहे. नंतर एक दुजे के लिए चित्रपट आहे की जो 80च्या दशकामध्ये आला, म्हणजे 80मध्येच आला तो चित्रपट. आणि तुम्हालाही माहिती असेल की त्यावेळेला तरुण तरुणींनी इतकं आत्महत्या केल्या होत्या भारतामधल्या. आणि त्या आत्ता आपण सगळं साऊथ इंडस्ट्रीबद्दल बोलतो की त्यांच्याकडे इनोव्हेशन आहे, नवीन नवीन कल्पना, नवीन नवीन डिरेक्शन्स आणि सगळे आयडियाज घेऊन ते येतात. परंतु तुम्ही एक दुजे के लिएमध्ये बघा, त्याच्यामध्ये आहे की ते हिरो हिरोईन जेव्हा घरनं विरोध होतो दोघांचा, कारण कास्ट वेगळी आहे म्हणून, तर विरोध होतो तेव्हा ते होतं की एक ॲग्रीमेंट करतात की आम्ही 1 वर्ष आपण भेटायचं नाही आणि 1 वर्षानंतर जर का आपलं प्रेम बरोबर राहिलं, म्हणजे तसंच राहिलं, तर मग आपण लग्न करायचं आणि घरचेसुद्धा आपल्याला विरोध करणार नाही. ही त्यावेळेला ना ही एक नवीन गोष्ट होती की ॲग्रीमेंट बनणं, किंवा त्याच्यामध्ये सारे सीन आहेत की ते एकमेकाला इशारा करतात रात्री की गुड नाईट आहे किंवा काही, तर तो लाईट आहे तो घरामधला तो उघडझाप करतात किंवा कपडेचा आवाज धाप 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 करून ना की एक तो दोघांना म्हणजे सिग्नल देतात की अच्छा असं आहे. तर ह्या सगळ्या नवीन एक गोष्टी होत्या. नंतर कमल हसन पहिल्यांदा हिंदीमध्ये आले त्या चित्रपटामध्ये, तर तो चित्रपट आहे. कभी कभी चित्रपट आहे. कभी कभी आज ना काही म्हणजे एखाद्या कुमारी माता हे आज कन्सेप्ट आहे ना, ही आज बोथट झालेली आहे.
की एक दो चार पाच घरानंतर एखादं असं घर असू शकतं जिथे कुमारी माता असेल आणि त्याला समाजसुद्धा अशा रीतीने बघत नाही. मात्र त्यावेळेलाही जेव्हा हा चित्रपट आला तो अतिशय बोल्ड असं होतं की वहिदा रेहमान आहे, त्यांचं एक प्रेम आधी होतं, त्याच्यातनं ती मुलगी होते, त्याच्यानंतर त्यांचं अमिताभबरोबर लग्न होतं आणि इथे अमिताभचं राखीबरोबर प्रेम असतं, मात्र त्यांचं वेगळं लग्न होतं कारण घरी त्या सांगू शकत नाही आणि हे आणि ती सगळी जी गुंतागुंत आहे आणि ती मुलगी जेव्हा अनेक वर्षानंतर की माझी सख्खी आई, मला तिला कळतं की ही माझी आई नाही जिने मला पाळलंय ते, तर मला माझ्या सख्ख्या आईला भेटायचं आहे म्हणून ती जेव्हा तिथे जाते आणि तिथे मग काय सिच्युएशन होते ना, तो सगळा बोल्ड विषय होता म्हणून मी कभी कभी घेतला. बरं, त्याच्यामध्ये आणि होतं की तोपर्यंत अमिताभ यांचं जंजीर आणि दिवार आले होते, ज्याच्यामध्ये त्यांचं अँग्री यंग मॅनची सगळी भूमिका होती. आणि याच्यामध्ये असं होतं ना की एक पिता आहे, नंतर त्यांनी ते मिशी लावली होती की जे लोकांना बघायची सवय नव्हती अमिताभला अशा रूपामध्ये, आणि एका मुलीचे बाप आहेत ते आणि प्रेम असफल झालेलं आहे, तर तो सगळं ते पण सगळं नवीन होतं. त्याच्यानंतर कयामत से कयामत तक आहे की जो घराची जे दोन घराची भांडण आहे, वैर आहे जे वर्षानुवर्ष, त्यातली दोन मुलं एकमेकांच्या प्रेमात पडतात आणि मग त्यांना अंत शेवटी त्यांना दुःखद होतो, म्हणजे आत्महत्या करावी लागते.
वा. हो.
तर तो आहे चित्रपट. त्याच्यानंतर मी बॉबी घेतलेला आहे, कारण बॉबी हा हिंदी चित्रपट, मी फक्त हिंदी नाही म्हणणार, भारतीय चित्रपटसृष्टीमधला पहिला चित्रपट आहे जो टीन एजर लव्ह स्टोरीमध्ये होता. म्हणजे ऋषी कपूर खरोखरच 18 वर्षाचे होते आणि डिम्पल खरोखरच 16 वर्षाच्या होत्या. आणि हे कारण त्याच्या आधी जे हिरो सगळे होते ना ते सगळे मोठे मोठे 27-28 वर्षाचे हिरो असायचे आणि ते कॉलेजमध्ये जाणारे आणि त्यांचं प्रेम वगैरे दाखवलं जायचं. तर हा पहिला होता आणि इथून ती जी लव्ह स्टोरी जी आहे म्हणजे टीनेजर लव्ह स्टोरी हे बॉबीमुळे सुरू झाल्या. तर तो आहे आशिकी. आशिकीने एक वेगळं निर्माण केलं. म्हणजे आशिकीमध्ये हिरो काय होतं त्याचं रूप किंवा हिरोईनचं रूप बघितलं तर काहीच नव्हतं. आणि त्यावेळेला ते सगळे आपल्याकडे जो सुंदर सुंदर हिरो हिरोईन होते हिंदीमध्ये, परंतु गाण्यांवरती चित्रपट चालला असतो संपूर्ण. आणि एक वेगळं होतं की सर्वसामान्य त्या स्त्रीची आणि त्या मुलाची ती कथा होती, तर तो चित्रपट आहे. आणि मी आणि एक चित्रपट हा घेतला की हम दिल दे चुके सनम, तो शेवटचा चित्रपट आहे माझा, का त्याच्यामध्ये त्याग आहे की नवऱ्याला कळतं की माझी बायको आहे, तिचं आधी प्रेम होतं आणि ती माझ्यावर प्रेम करत नाही आहे, तर तो तिला सांगतो की मी तुला त्याच्याकडे घेऊन जाईन.
वा.
आणि तो प्रियकर पण असा आहे ना की तो असा रिव्हेंज वगैरे घ्यायला जात नाही.
बरोबर.
सो अशा मी वेगवेगळ्या या सगळ्या 12 जॉनर्स घेतलेले आहेत.
जॉनर्स आहे. वा.
तुम्ही आता आशिकीचा उल्लेख केलात, तर आशिकीमध्ये बघा की तो 90च्या दशकातला तेव्हा एक म्युझिकचा वेगळा ट्रेंड निर्माण झाला होता की बस एक सनम चाहिए आशिकी केले प्रचंड गाजलं. तर त्या म्युझिक ट्रेंडविषयी थोडंसं सांगाल त्या काळातल्या?
म्युझिक ट्रेंड बघा त्यावेळेला ना मी तुम्हाला सांगते की 90च्या दशकामध्ये 3 जोड्या ज्या आपल्याकडे आल्या संगीतकारांच्या, ज्याच्यामध्ये एक नदीम श्रवण होते, त्याच्यानंतर आनंद मिलिंद आणि तिसरे जे होते ते जतीन ललित होते. तर या तिघांनी ना खूप मेलडी जी होती जी 60 किंवा 70च्या दशकामध्ये, कारण 70चं दशक जसं जसं संपत आलं होतं ना त्याच्यानंतर मग ते सगळं डिस्कोचं वातावरण, मग 80च्यामध्ये सगळं डिस्को आणि पॉप म्युझिक वगैरे सगळं तो प्रकार आपल्याकडे आला होता.
बरोबर.
मात्र 90च्या दशकामध्ये ना ही जी मेलडी होती ती सगळी पुन्हा आली. आणि म्हणजे जे त्यावेळेला तर किशोर कुमारही हयात नव्हते, रफी हयात नव्हते, तर एक कुमार शानू किंवा अनुराधा पौडवाल त्यांना पण एक मोठा प्लॅटफॉर्म मिळाला त्यावेळेला टी सिरीजमुळे. तर ह्या सगळ्या उदित नारायण नाव आहे.
उदित नारायण पण एक नाव आहे.
तर ही सगळी एक तर फ्रेश आवाज होते, तर ते लोकांना आवडले. बरं ते चांगले सिंगर पण होते, सोनू निगम आहे, तर ते सगळे सिंगर्स लोकांना आवडले. आणि ही जी मेलडी आहे तर त्याला सुद्धा लोकं कंटाळली होती. आणि एक मी तुम्हाला सांगू का, हा एक ट्रेंड आहे इंडस्ट्रीमधला की दर 10 वर्षांनी आहे ना इंडस्ट्रीचा ट्रेंड चेंज होतो. म्हणजे तो संगीताच्या दृष्टीने चेंज होतो, तो विषयांच्या दृष्टीने चेंज होतो, आर्टिस्ट नवीन नवीन येतात, दिग्दर्शक नवीन येतात. ते एक 10 एक वर्षांनी ना हा बदल इंडस्ट्रीमध्ये होत राहिलेला आहे. आणि मी तुम्हाला याचं सांगते की या तिन्ही जोड्यांनी जे काम केलं ना ते खूप चांगलं केलं. मात्र यानंतर जो 2000 सुरू झाल्यानंतर पहिली काही वर्ष सोडली, तर त्याच्यानंतर काय झालं माहिती आहे का, जेव्हा इथे राहत फतेह अली खान आले आपल्याकडे, त्यांना जे पाचारण केलं गेलं की, आणि आपल्याकडे असं एक काही लोकांचा समज आहे, दिग्दर्शक म्हणा किंवा निर्मात्यांचा मेनली, की आपल्याकडचे आता ना काय होतं ना की लोकांना आणि आर्टिस्टना पण असं होतं, म्हणजे लोकांना म्हणजे इंडस्ट्रीमधल्या लोकांना, सर्वसामान्य लोकांना नाही आहे, त्यांच्यावरती लादली जातात जी मतं असतात त्यांची ती, तर त्यांना वाटतं. आणि स्टारला पण असतं ना, त्यांना असं वाटतं की अरे आता मी नवीन हिरोईनबरोबर काम करतो आहे ना, तर मला ना आता नवीन फ्रेश आवाज पाहिजे की मी तरुण वाटेन.
बरं.
म्हणजे जसं आमिर खाननी केलं की आमिर खानला उदितचा आवाज जो होता ना तो जसा मुकेशचा आवाज राज कपूरना होता तशा पद्धतीने होतं की किशोर कुमारचा आवाज राजेश खन्नांसाठी इतका फिट होता की ते स्वतः गात आहेत असं वाटायचं. तसं उदित आणि आमिरचं समीकरण झालं होतं. मात्र आमिरने जे 2000मध्ये चित्रपट केले त्याच्यामध्ये बघा त्यांनी जावेद अली किंवा अजून कुठल्या सिंगर्सचे आवाज वापरले आणि उदितचा आवाज वापरणं बंद केलं. त्याच्या पाठचं हे कारण होतं. आणि हे जे राहत फतेह अली खान वगैरे आले ना ते सुफी याच्यामधनं आलेले आहेत. आणि कारण मुळामध्ये सुफी किंवा कव्वाली जो बेस आहे गाण्याचा हे, तो फॉर्म जो आहे तो आहे ना, त्याच्यामध्ये थोडासा चढ्या आवाजामध्ये गायलं जातं. आणि तुम्ही आत्ता बघा, आत्ता जे कुठल्याही रियालिटी शोजमध्ये जे नवीन गायक म्हणून होण्यासाठी म्हणून येतात, ते होत नाहीत पण येतात. तर <laughs> ते बघा, ते कोकल्यासारखे गातात. हां, म्हणजे चढ्या आवाजात. अरे पण नाही ना, तू पहिला सूर आहे ना तो सा तू इतका मोठा लावतोस ना, तर त्याच्या पुढे तू आता जाणार कसा? तर त्या हा ट्रेंड सुरू झाला. म्हणजे तो मेलडी जी 90ची होती ना, ती सगळी लोप पावली. आणि म्हणून अरिजित जो आहे ना, तो ह्याच्यासाठी लोकप्रिय आहे. एकतर तो की तो बघा, तो ना ओरडून गात नाही. म्हणजे तो ही लोकं आहेत ना, ही पोटातनं गातात.
बरोबर.
हा, की म्हणजे गळा की आता भूक लागलेली आहे. आणि नेहमी असं मला नौशादजी एकदा म्हणाले होते की जो पोटातनं गातो ना तो भुकेला असतो, तो पोटातून गातो. जो हे असो की ज्याला लवकर लवकर काही कमवायचं असतं तो गळ्यातनं गातो, आणि जो खरा सिंगर असतो तो हृदयातून गातो.
क्या बात है.
हां, तर तसं अरिजित हा हृदयातनं गाणारा सिंगर आहे.
अशाच आपल्या गप्पा चालू राहणार आहेत. बघत राहा Swami Krupa Creations.